अनंत महादेवन दिग्दर्शित phule हा चित्रपट 11 एप्रिल म्हणजेच महात्मा फुले यांच्या जयंती दिनी 2025 रोजी प्रदर्शित होणार आहे. पण हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच pratik gandhi आणि पत्रलेखा यांच्या या चित्रपटावर संकट ओढून आलंय. राज्यातील ब्राह्मण महासंघाने या चित्रपटातील काही दृश्यांवर आक्षेप घेतलाय. नेमका हा विरोध कशासाठी आहे तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राष्ट्रीय पुरस्कार विजेते अनंत महादेवन दिग्दर्शित phule या चित्रपटावर ब्राह्मण महासंघाचे नेते आनंद दवे यांनी आक्षेप घेतलाय. चित्रपट एकतर्फी नको, सर्वसमावेशक असावा अशी मागणी ब्राह्मण महासंघाचे नेते आनंद दवे यांनी केली आहे. त्या काळी ब्राह्मण समाजाने केलेली मदतही चित्रपटात दाखवा असं त्यांचं म्हणणं आहे. चित्रपटामुळे पुन्हा जातीयवाद वाढू शकतो अशी शक्यता देखील दवेंनी व्यक्त केली आहे. phule हा चित्रपट महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या समाज सुधारणेच्या संघर्षमय वाटचालीवर आधारित आहे. यामध्ये Scam 1992 web series fame Pratik Gandhi Mahatma फुलेंच्या आणि अभिनेत्री पत्रलेखा ही सावित्रीबाई फुलेंच्या भूमिकेत आहे. शाळेसाठी जागा देणारे भिडे असो, शिक्षक म्हणून जाणारे काही ब्राह्मण असो, स्वतःची मुलं विद्यार्थी म्हणून पाठवणारी लोक असो, असं अनेकांनी सहकार्य सुद्धा केलंय. मग तुम्ही ते दाखवणार आहात का किंवा ते दाखवलं आहे का, असा सवाल दवेंनी उपस्थित केलाय. हा चित्रपट एकतर्फी नको. अनंत महादेवन हे दिग्गज दिग्दर्शक आहेत, त्यांच्याकडून अशी गल्लत झाली नाही ना. आम्ही काल निर्मात्यांशी बोललो आहोत, आम्ही तुम्हाला उद्यापर्यंत कळवतो की काय करता येईल, असं आनंद दवेंनी सांगितलंय. आताचं महाराष्ट्रातील राजकारण खूप जातीयवादी झाल्याने या चित्रपटातून पुन्हा एकदा जातीय द्वेष पसरू नये अशी आमची भूमिका आहे. जे जे घडलं असेल ते सगळं दाखवण्याची हिंमत असेल तरच हा चित्रपट काढावा. आमचा या चित्रपटाला वैचारिक विरोध नाही असे आनंद दवे यांनी स्पष्ट केलंय. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासह स्त्री शिक्षण, जाती निर्मूलन आणि सामाजिक समतेसाठी झुंज दिली. ब्रिटिशकालीन भारतात त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. शेतकरी आणि वंचित समाजाच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांची प्रेरणादायी कथा आता रुपेरी पडद्यावर उलगडणार आहे. विशेष म्हणजे हा चित्रपट केवळ ऐतिहासिक घटनांचा आढावा घेत नाही, तर सामाजिक समतेचा लढा नव्या पिढीसमोर आणणार आहे. आम्ही आक्षेप नाही घेतलाय, पण सिनेमा वास्तवाला धरून पाहिजे. सिनेमाचा टीझर काल लॉन्च करण्यात आलाय. त्यामध्ये एक ब्राह्मण मुलगा दाखवलाय. मेकअप वरून तो ब्राह्मण मुलगा वाटतोय. तो सावित्रीबाई फुलेंवर दगडही मारताना दाखवलाय.
आणि यासोबतच शेण फेकताना सुद्धा दाखवलं आहे. आमचं म्हणणं इतकंच आहे की दाखवावं तर निश्चित दाखवावं. अशी काही कृत्य तत्कालीन समाजातील काही व्यक्तींकडून घडली आहेत, परंतु नंतर महात्मा ज्योतिबा फुलेंना शाळेसाठी मदत करणारी लोक, शाळेसाठी देणगी देणारी लोक, शाळेत शिक्षण म्हणून जाणारी लोक, शाळेमधील पहिल्या बॅचच्या विद्यार्थ्यांपैकी पहिले 6 विद्यार्थी ब्राह्मण असून त्यांना शिक्षणासाठी पाठवणारी लोक यांचा चित्रपटात उल्लेख केला आहे का? मग तो टीजरमध्ये का दाखवला नाही, असा सवाल आनंद दवे यांनी उपस्थित केलाय. याबाबत छगन भुजबळ यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मला त्याची काही कल्पना नाही. संपूर्ण देशात महात्मा फुले यांचा हिंदी चित्रपट दाखवण्यासाठी तयार करण्यात आलाय, याचा मला आनंद आहे. यापूर्वी सत्यशोधक चित्रपट आला होता, तसेच आचार्य अत्रे यांनी देखील एक चित्रपट काढला होता, त्याला भारत सरकारचे एक पारितोषिक सुद्धा मिळाले होते. या चित्रपटात काय दाखवले आहे याची मला कल्पना नाही, परंतु चित्रपटात काय दाखवले आहे ते पाहिले पाहिजे. आता प्रश्न राहिला त्याच्यात ब्राह्मणांना कसं दाखवलंय, काय दाखवलंय. महात्मा फुलेंनी दलितांना जवळ घेण्याचं काम केलं, विशेषतः मुलींना शिक्षणासाठी शाळा काढल्या. त्यावेळी ब्राह्मणांनी जसा विरोध केला तसा आमच्या बहुजन समाजाने सुद्धा प्रचंड विरोध केला. त्यावेळी अंधश्रद्धा होती आणि ते कर्मठ ब्राह्मण होते, पण त्याच वेळी महात्मा फुलेंनी शाळा काढली ती प्रथम भिडे ब्राह्मण वाड्यामध्ये होती, असे छगन भुजबळ यांनी नमूद केलंय. भवाळकर, परांजपे असे अनेक ब्राह्मण महात्मा फुले यांना पाठिंबा देत होते, सपोर्ट करत होते. त्यामुळे दोन्ही बाजूचे लोक तेथे होते. ब्राह्मण आणि बहुजन सपोर्ट पण करत होते आणि काही विरोध पण करणारे होते. लहुजी साळवे हे आपल्या पैलवानांसह शाळा बंद करणाऱ्यांना विरोध करत होते. तर हा संमिश्र भाग आहे आणि हे खरंच आहे. त्यावेळी खूप दगड मारण्यात आले, खूप विरोध करण्यात आला. मला तर वाटतं हा सिनेमा सगळ्यांनी पाहावा. मी सांगितल्याप्रमाणे दोन्ही बाजूची त्याला कंगोरे आहेत, अशी भूमिका छगन भुजबळ यांनी मांडली. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यांची जी कार्यशैली आहे, कार्यपद्धती आहे ती खूप मोलाची होती, खूप मोठी होती आणि त्यांच्याच कार्याचा आढावा फुले या चित्रपटातून घेण्यात आलाय. पण या चित्रपटावर आता ब्राह्मण महासंघाकडून जो विरोध केला जात आहे, या विरोधाबाबत तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशा नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.